नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जगप्रसिद्ध पुरस्कार व स्थापना वर्षे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, सरळ सेवा भरतीच्या दृष्टिकोनातून शंभर टक्के विचारला जाणारा टॉपिक, विशेष करून मित्रांनो पोलीस भरतीला पुरस्कार व स्थापना वर्षे शंभर टक्के विचारलं जातं. त्यामुळे जी केच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला जी केमध्ये मार्क हवे असतील तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी हा व्हिडिओ नक्की स्किप करू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शंभर टक्के तुम्हाला परीक्षेला दोन ते तीन मार्काचा फायदा होणार आहे आणि दोन ते तीन मार्क मित्रांनो आपलं या ठिकाणी आयुष्य बदलू शकतात. एक एक मार्क या ठिकाणी मित्रांनो मेरिटमध्ये येण्यासाठी महत्त्वाचा असतो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये आपण जगप्रसिद्ध पुरस्कार व स्थापना वर्षे या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, पहिला आपला पुरस्कार आहे जगप्रसिद्ध पुरस्कार आहेत, पहा लक्षात ठेवा. नोबेल पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर नोबेल पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एकमध्ये झाली, लक्षात ठेवा. पुलित्झर पुरस्कार केव्हा सुरुवात झाली? तर पुलित्झर पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे सतरामध्ये पुलित्झर या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. पहा एकोणीसशे सतरामध्ये पुलित्झर या पुरस्काराची सुरुवात झाली. ऑस्कर पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर एकोणीसशे एकोणतीसमध्ये ऑस्कर या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. कलिंग पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर कलिंग पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे बावन्नमध्ये कलिंग या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर पहा, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणून भारतरत्न पुरस्कार ओळखला जातो. तर भारतरत्न पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे चोपन्नमध्ये भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे चोपन्नमध्ये झाली. त्याच्यानंतर पहा, साहित्य अकादमी पुरस्कार. साहित्य अकादमी पुरस्कार हा महत्त्वाचा पुरस्कार आहे. तर साहित्य अकादमी पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर एकोणीसशे पंचावन्नमध्ये साहित्य अकादमी पुरस्काराची सुरुवात झाली. त्याच्यानंतर रॉमन मॅगसेसे पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये रॉमन मॅगसेसे या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे सत्तावन्नमध्ये झालेली आहे. त्याच्यानंतर पहा, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये शांतीस्वरूप भटनागर पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये शांतीस्वरूप भटनागर पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये झालेली आहे. त्याच्यानंतर ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एकसष्टमध्ये ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात झाली. आणि ज्ञानपीठ पुरस्कार सर्वप्रथम वि स खांडेकर यांना मिळालेला होता. वि स खांडेकर म्हणजे मराठी भाषेतला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला? तर वि स खांडेकर यांना मिळाला कधी? एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये मराठी भाषेमध्ये पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता ययाती कादंबरीला. ययाती ययाती या कादंबरीला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मराठी मराठी भाषेमधला मिळाला आहे. कोणाची ती? विष्णू सखाराम खांडेकर यांची कादंबरी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला होता. आणि ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? एकोणीसशे एकसष्टमध्ये ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात झाली. ज्ञानपीठ पुरस्कार हा सर्वोच्च पुरस्कार आहे साहित्य क्षेत्रामधला. त्याच्यानंतर पहा, एकोणीसशे एकसष्टमध्ये परत एका पुरस्काराची सुरुवात झाली. अर्जुन पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एकसष्टमध्ये झाली. क्रीडा क्षेत्राशी संबंधित असलेला अर्जुन पुरस्कार आहे. त्याच्यानंतर पहा, द्रोणाचार्य पुरस्कार क कधी सुरुवात झाला? तर द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात झाली. द्रोणाचार्य पुरस्कार कोणाला दिला जातो? तर द्रोणाचार्य पुरस्कार या ठिकाणी प्रशिक्षकाला दिला जातो, हे लक्षात ठेवायचे. म्हणजे क्रीडा क्षेत्रातील जे काही प्रशिक्षक असतात त्यांना द्रोणाचार्य हा पुरस्कार दिला जातो. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये पद्मभूषण पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झालेली आहे. दादासाहेब फाळके पुरस्कार हा चित्रपटसृष्टीशी संबंधित असलेला पुरस्कार आहे. तर दादासाहेब फाळके पुरस्कार हा एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सुरू झाला. I am P असलेला या ठिकाणी पुरस्कार. पहा, दादासाहेब फाळके पुरस्कार कधी सुरू झाला? तर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झाला. आणि दादासाहेब फाळके पुरस्कार सर्वप्रथम कोणाला भेटला होता हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. I am P topic आहे. त्याच्यानंतर पहा, सरस्वती सन्मानची सुरुवात केव्हा झाली? तर सरस्वती पुरस्कार एकोणीसशे एकावन्नमध्ये सुरू झाला. व्यास सन्मान म्हणजे व्यास पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये व्यास पुरस्काराची सुरुवात झाली. त्याच्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झाली. पहा, राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचं नाव बदललेलं आहे. तर राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार हा क्रीडा क्षेत्राशी संबंधित असलेला सर्वोच्च पुरस्कार आहे. तर याचं नाव बदलून आता काय करण्यात आलं मला नक्की सांगा. तर या ठिकाणी पहा, अठरा नंबरचा प्रश्न, एकोणीसशे पंच्याण्णव साली गांधी शांतता पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झाली. गांधी शांतता पुरस्कार कधी सुरुवात झाली? एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गांधी शांतता पुरस्काराची सुरुवात झाली. कारण की गांधीजीच्या नावाने शांतता पुरस्कार का दिला जातो? कारण की गांधीजी हे काय शांततेचे पुरस्कर्ते होते, म्हणून गांधीजीच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झालेली आहे. तर राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचं नाव बदललेलं आहे. तर राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचं नाव काय झालं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार क्रीडा क्षेत्राशी संबंधित असून एकोणीसशे ब्याण्णवमध्ये याची सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, जगप्रसिद्ध काही महत्त्वाचे पुरस्कार या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर हे पुरस्कार तुम्हाला परीक्षेला शंभर टक्के विचारले जातात. कोणता पुरस्कार केव्हा सुरू झाला, कोणता पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे, मग लेटेस्ट पुरस्कार कोणाला भेटला, पहिला पुरस्कार कोणाला भेटला होता, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला शंभर टक्के विचारले जातात. तर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणता पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे, पहिला पुरस्कार कोणाला भेटला होता, लेटेस्ट पुरस्कार कोणाला भेटला हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही आरोग्यसेवक पुरुष व आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल, जर आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपल्याकडे एक रेकॉर्डेड बॅच आहे. ही बॅच लॉन्च झालेली आहे. या बॅचला जर तुम्ही ॲडमिशन घ्यायचं असेल तर एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. आणि यामध्ये एकूण शेहेचाळीस व्हिडिओ तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये दिले. संपूर्ण आरोग्य सेविकेचा अभ्यासक्रम आपण पूर्ण केलेला आहे. हे जर व्हिडिओ जर पाहिले तर शंभर टक्के आगामी काळामध्ये होणारी जिल्हा परिषदेची जी काही आरोग्य सेविका भरती या भरतीमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्याचा तांत्रिक प्रश्नासाठी फायदा होईल. आणि जर तुम्ही चाळीस टक्के पन्नास टक्के पुरुष तांत्रिक पदाची तयारी करत असाल तर आपल्याकडे नोट्स आहेत, ह्या नोट्ससुद्धा तुम्ही परचेस करू शकता. महत्त्वाच्या नोट्स आहेत, संपूर्ण न्यू सिलेबसनुसार आधारित ह्या नोट्स आहेत. आणि गणित बुद्धिमत्तेची बॅचसुद्धा मित्रांनो लवकरच लॉन्च होणार आहे. गणित बुद्धिमत्तेचे बॅचचे मित्रांनो बरेच व्हिडिओ आपल्या या ठिकाणी अपलोड झाले.
तर तुम्हाला जर गणित बुद्धिमत्तेसाठी सुद्धा जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर याच नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. महाराष्ट्रातील सर्वात कमी फी मित्रांनो आपण या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतो, जेणेकरून गरीबातला गरीबात विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी ही बॅच खरेदी करू शकेल आणि त्याचा शंभर टक्के त्याला फायदा होईल. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, thank you, धन्यवाद.